नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट आकाश कापुरे, कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत कायद्याची माहिती देण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्व ॲडव्होकेट कैलास नाईक साहेब आपल्यासोबत आहेत. तर आज आपला असा विषय आहे की साठेखत आहे, त्याचबरोबर मुखत्यारपत्र आपण रजिस्टर करून देतो. या संदर्भात आपल्या मनात असंख्य असे प्रश्न असतात. या संदर्भात आपल्याला ॲडव्होकेट कैलास नाईक साहेब संबोधित करतील.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार गावडे साहेब, नमस्कार कापूर साहेब.
नमस्कार सर.
तर जसं की मित्रांनो, आज आपण साठेखताने आणि मुखत्यारपत्राने मालकी येते का हा विषय घेण्याचं औचित्य असं आहे की सोमवारी म्हणजे 1 सप्टेंबरला माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे आहे तो एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे आणि तो महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय हा मुखत्यारपत्र आणि साठेखत ह्याच्या अनुषंगाने आहे. मुखत्यारपत्रावरून आणि साठेखतावरून मालकी येते का? तर गावडे साहेब, आपण याबद्दल जे आहे ते एक 2-3 व्हिडिओ जे आहे ते सविस्तरपणे आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलेले आहेत आणि पुन्हा एकदा माननीय सर्वोच्च न्यायालयाने यावर शिक्कामोर्तब या गोष्टींवर केलेला आहे. त्यासोबतच जे कायद्याचे महत्त्वपूर्ण पैलू आहेत, जे वेगवेगळे अँगल्स आहेत कायद्याचे, तर त्याचं सुद्धा जे डिस्कशन आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने या न्यायनिर्णयामध्ये केलेलं आहे. तर जसं की आपण पाहिलं की साठेखत आणि मुखत्यारपत्र हे दोन विषय आपण घेतलेत गावडे साहेब. तर साठेखत म्हणजे काय आपण हे अगोदर सांगूया म्हणजे आपल्या मित्रांना.
तर साठेखत म्हणजे काय आहे मित्रांनो, की साठेखत म्हणजे एखादा व्यवहार आपण भविष्यामध्ये करणार आहे आणि त्या भविष्यामध्ये करणारा असणाऱ्या व्यवहाराबद्दल जे आपण अगोदर करार करतो, रजिस्टर करार करतो, त्याला आपण साठेखत असं म्हणतो. आणि पुढं मुखत्यारपत्र म्हणजे काय, तर मुखत्यारपत्र म्हणजे एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीने त्याचे अधिकार देणे, म्हणजे ते त्या प्रॉपर्टीच्या संदर्भातले असू शकतात, मग त्यातील दावा असू शकतो अथवा खरेदी विक्री असू शकते, त्याची नोटीस देणे असो, if any, म्हणजे मुखत्यारपत्राने आपण त्या व्यक्तीला अधिकार देऊ शकतो. साठेखत म्हणजे आपण अगोदर करार करू शकतो की भविष्यामध्ये आपला व्यवहार होणार आहे. तर या साठेखत आणि मुखत्यारपत्र याबद्दल कायदा काय म्हणतो आणि माननीय सर्वोच्च न्यायालय काय म्हणते याबाबतची सविस्तर माहिती आपल्या कोर्ट कचेरीचे ॲडमिन श्री कैलासजी नाईक सर यांच्याकडून घेणार आहोत.
जसं की गावडे साहेब आपण म्हणालात की साठेखत म्हणजे काय आणि मुखत्यारपत्र काय म्हणजे आपण थोडक्यामध्ये सांगितलं. तर साठेखत जे आहे ते दोन प्रकारचं असतं. एक कब्जाचं साठेखत असतं, एक बिनकब्जाचं साठेखत असतं.
बरोबर.
आणि दोन्ही प्रकारचे जे साठेखत आहेत ते आपण दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवू शकतो, कारण साठेखत हे कंपल्सरी रजिस्टर केलं पाहिजे असा कायदा आहे. रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम 17 प्रमाणे साठेखत हा कंपल्सरी रजिस्ट्रेशन करण्यासारखा डॉक्युमेंट आहे. म्हणजे आता कंपल्सरी रजिस्ट्रेशन करणं म्हणजे काय, तर दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन तो दस्त नोंदवावा लागतो, तरच त्या दस्ताला कायदेशीरता प्राप्त होते. आता दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदवायचं म्हटलं की त्या मिळकतीच्या व्हॅल्युएशनवर स्टॅम्प ड्युटी देणं आलं, सगळ्यांचं आयडेंटिफिकेशन देणं आलं, ती मिळकतीची मालकी कोणाची आहे हे पाहणं आणि साठेखत कोण देऊ शकतो हे आपण पाहूया.
स्टॅम्प ड्युटी द्यावं लागेल. हां. बरोबर.
तर साठेखत हा तीच व्यक्ती देऊ शकतो ज्या व्यक्तीची त्या मिळकतीवर मालकी आहे.
हं.
आणि जसं आपण आत्ता म्हणालात की साठेखत म्हणजे काय, तर साठेखत is nothing but an agreement, की ही मिळकत आहे, ही मिळकत मला विक्री करायची आहे, त्याचा आपल्या दोघांमध्ये व्यवहार ठरलेला आहे आणि त्याची त्या मिळकतीची किंमत एवढी एवढी ठरलेली आहे.
हं. हं.
त्यापैकी आज रोजी इसारा म्हणून, जे विसारा म्हणतो, कुठं कुठं इसारा म्हणतो आपण, कुठं जो आपल्या मराठवाडा विदर्भाचा भाग आहे त्या भागामध्ये तिथले सुद्धा आपले खूप सारे जे आहेत ते मित्र परिवार आहे जो आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर भरभरून असं प्रेम करतो, सोशल मीडियाच्या आपल्या फेसबुक इंस्टाग्रामच्या पेजेसवर प्रोफाईलवर भरभरून असे प्रेम करतात ते सुद्धा आहेत.
बरोबर.
तसेच उर्वरित महाराष्ट्रातील सुद्धा सर्व मान्यवर जे आहेत ते सुद्धा आहेत.
म्हणजे या अनुषंगाने साहेब असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामधून आपल्याला लोक बघतात.
निश्चित अगदी विदेशातून सुद्धा पाहतात.
आपले हा हो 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 हो. तर सगळ्यांचा पहिल्यांदा आभार मानूया साहेब की तुम्ही आम्हाला एवढा रिस्पॉन्स देताय, आम्हाला पाहताय, त्याबद्दल सर्वांचं.
तर त्या भागामध्ये नक्कीच आभार मानलं पाहिजे नक्कीच की आपण भरभरून. आणि काय होतं गावडे साहेब की कापुरे साहेब की आपण व्हिडिओ पोस्ट केला आणि त्याला जर प्रतिसादच नाही मिळाला तर व्हिडिओ करण्याचा जो उत्साह आहे तो कमी होतो.
बरोबर साहेब, बरोबर बरोबर.
या उलट जे आपले मान्यवर आपल्याला प्रतिसाद देत आहेत तर त्या प्रतिसादामुळे आपल्याला आणखी नवीन माहिती शोधण्यासाठी आपल्याला उत्साह मिळतो.
हो हो हो.
जे नवीन उच्च सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिर्णय आलेले आहेत तर ते सुद्धा आपल्या सर्वांना सांगण्यासाठी आम्हाला उत्साह येतो, व्हिडिओ बनवण्यासाठी येतो.
हो हो हो. होय होय होय.
जसं गावडे साहेब म्हणाले की आभार मानूया, तर आम्ही सर्वजण कोर्ट कचेरी टीम आपले आभार मानतो. तर आपण बोलत होतो की इशारा देणे, तर काही महाराष्ट्राच्या भागामध्ये जसं की विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये बयाना असं सुद्धा म्हणतात आणि सौदा चिठ्ठी पण म्हणतात खरेदी खताला, किंवा म्हणजे वेगवेगळे शब्द आहेत, आता आपल्याला एक्झॅक्टली माहीत नाही, आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे, पण बयाना असं सुद्धा म्हणतात.
बा बरोबर बरोबर.
तर तो किती द्यायचा हे ठरलं जातं, तो दिला जातो. आणि जर बिनकब्जाचं साठेखत असेल तर कब्जा हा खरेदी खताच्या वेळी देण्याचा आहे असं त्यामध्ये लिहिलं जातं. जर का कब्जे साठेखत असेल तर त्या साठेखताच्या दिवशी जे आहे गावडे साहेब तर कब्जा दिला जातो त्याचा, त्या मिळकतीचा.
बरोबर सर. हो.
आणि तुमच्या कब्जे वहिवाटीस आज आम्ही ही मिळकत दिलेली आहे आणि तुमच्या कब्जे वहिवाटीला कोणी हरकत अडथळा जर केला तर तो लिहून देणार जो आहे, जो मालक, त्यांनी दूर करून देण्याचा आहे असं म्हणून त्यामध्ये लिहिलं जातं.
बरोबर.
आता हा विषय झाला साठेखताचा.
उर्वरित रक्कम खरेदी खताच्या वेळेला द्यायची आहे. खरेदी खत कधी करायचं आहे याची एक वेळ निश्चित केलेली असते. काही रक्कम ॲडव्हान्स दिलेली असते, काही रक्कम खरेदी खताच्या वेळेला दिलेली असते किंवा मध्ये सुद्धा बऱ्याच वेळा काही दस्तांच्या बाबतीमध्ये, काही व्यवहाराच्या बाबतीमध्ये असं लिहिलं जातं की अमुक अमुक दिवसांनी काही ठराविक रक्कम द्यायची आहे आणि उर्वरित खरेदी खताच्या वेळेला द्यायची आहे.
बरोबर.
तर सर, काही जणांना असा प्रश्न पडतो की साठेखत केलं जातं परंतु तो व्यवहार भविष्यात होत नाही, मग जो साठेखत करतेवेळी जी रक्कम दिलेली असते ती रक्कम बुडते का, असा काही जणांना प्रश्न पडतो.
नक्कीच, नक्कीच. खूपच महत्त्वाचा प्रश्न आपला आहे. तर साठेखत हा रजिस्ट्रेशन कंपल्सरी केला पाहिजे, असं जे मी आत्ता सांगितलं कलम 17 रजिस्ट्रेशन ॲक्टच्या प्रमाणे.
प्रमाणे.
तर जेव्हा जर असा रजिस्टर एखादा डॉक्युमेंट असेल गावडे साहेब आणि काही ॲडव्हान्स रक्कम दिलेली आहे, काही मुदत घातलेली आहे त्यामध्ये की एवढ्या मुदतीमध्ये खरेदी खत करून द्यायचं आहे आणि त्या मुदतीमध्ये जर खरेदी खत करून नाही दिलं तर ज्या व्यक्तीने ती मिळकत खरेदी घेण्याचा करार केलेला आहे, साठेखत केलेला आहे, तर त्या व्यक्तीला माननीय न्यायालयामार्फत स्पेसिफिक परफॉर्मन्सचा करारपूर्ती होऊन मिळण्यासाठीचा दावा सुद्धा दाखल करता येतो आणि त्या आधारे माननीय कोर्टामार्फत खरेदी खत करून घेता येतं.
हं. हं. अच्छा.
आता तो दावा जो असतो त्याच्यामध्ये दोन विनंती असतात. एक पहिली विनंती असते की आमच्या दोघांमध्ये असा असा व्यवहार झालेला आहे आणि मी या व्यवहाराचा माझा भाग जो आहे तो पूर्ण करण्यास तयार होतो, परंतु जो मालक आहे तर त्या मालकाने जे आहे तो कराराचा उर्वरित भाग पूर्ण केला नाही, ते मला खरेदी देण्यास तयार नाहीत, म्हणून मला खरेदी खत होऊन मिळावं, माननीय कोर्टाचे प्रतिनिधी जे आहेत त्यांची नेमणूक करण्यात यावी आणि त्यांनी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये येऊन मला या मिळकतीचं खरेदी खत करून द्यावं, अशी मागणी केली जाते.
हं.
दुसरी त्याच्यामध्ये जी मागणी असते स्पेसिफिक परफॉर्मन्सच्या दाव्यामध्ये की यदा कदाचित पुराव्याअंती मेहरबान कोर्टाचं असं मत झालं की मी रेडी अँड विलिंगनेस नव्हतो, म्हणजे माझी तयारी नव्हती ते व्यवहार पूर्ण करण्याची, असं जर पुराव्याअंती मेहरबान कोर्टाला वाटलं तर जी रक्कम मी ॲडव्हान्स दिलेली आहे, जी बयाना दिलेला आहे, जी इशारा दिलेला आहे, ती रक्कम मला बँक व्याजदरासह परत मिळावी आणि माननीय कोर्ट जे आहे त्या दोन्हीपैकी एक मागणी मंजूर करू शकतं, म्हणजे साठेखतावरून खरेदी खत देऊ शकतं किंवा तुम्ही करारपूर्तीसाठी तयार नव्हतात असा पुरावा आला की मालक तयार होता परंतु घेणाऱ्याने ती व्यवहार पूर्ण करून घेतला नाही, तर त्या परिस्थितीमध्ये रक्कम परत देण्याचा आदेश होऊ शकतो किंवा पूर्ण दावा सुद्धा डिसमिस होऊ शकतो.
हं. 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 बरोबर.
जो काही पुरावा मेहरबान कोर्टासमोर येईल कापोरे साहेब तर त्या अनुषंगानं आदेश होतात,
हो, म्हणजे आपण कोर्टात जाऊन न्याय मागू शकतो या संदर्भात.
न्याय मागू शकतो. एवढंच नाही तर एखादी मिळकत नवीन शर्तीची आहे गावडे साहेब आणि नवीन शर्तीच्या मिळकती ज्या असतील, आपल्याला माहिती आहे भोगवटदा वर्ग 2च्या जमिनी असतात की ज्याच्यासाठी शासनाच्या परवानगीची आवश्यकता असते.
हो. भोगवटदार. वर्ग 2च्या जमिनी. हां. बरोबर.
बऱ्याच वेळा प्रकल्पग्रस्त आहेत, पुनर्वसन म्हणून मिळकती दिल्या.
म्हणजे सगळ्यात जास्त साठेखत करायचं जे प्रमाण आहे दस्ताचं, साठेखताचा दस्त करण्याचं, ते भोगवटदार वर्ग 2च्या जमिनी भोगवटदार वर्ग 1 करेपर्यंत जो मधला पिरियड आहे त्यासाठी साठेखताचा करारनामा
हो हो हो. आणि साठेखताचा रजिस्टर करारनामा केला जातो बिनकब्जाच्या, त्यासोबतच रक्कम पूर्ण दिली जाते आणि रजिस्टर कुलमुखत्यारपत्र केलं जातं, भरला जातो.
स्टॅम्प देखील पूर्ण भरला जातो.
त्याच्या आधारे जे आहे ते सर्व अधिकार घेतले जातात खरेदी खतासहित की तुम्ही या मिळकतीची परवानगी काढा, ही मिळकतीची विक्री करा या सर्व गोष्टी ज्या आहेत ते त्या मुखत्यारपत्रामध्ये लिहितात, जो आपला आजचा विषय आहे.
हो हो. हा. हो हो. बरोबर सर.
तर ज्या भोगवटदार वर्ग 2च्या जमिनी आहेत गावडे साहेब, कापुरे साहेब, तर त्याच्या बाबतीमध्ये काय होतं की बिनकब्जाचं साठेखत केलं जातं, काही रक्कम दिली जाते किंवा कधी कधी जसं मी आत्ता म्हटलं तसं बिनकब्जाचं साठेखत आणि रजिस्टर कुलमुखत्यारपत्र केलं जातं आणि परवानगी जी आणायचं आहे ते काम प्रलंबित राहतं. बरीच वर्ष त्या गोष्टीला होतात, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष होतात. आणि त्या दस्तामध्ये अशी मुदत असते, म्हणजे जी मुदत नमूद केलेली असते करारपूर्तीची, ती अशी असते की लिहून देणारांनी, म्हणजे जे मालक आहेत त्या मिळकतीचे, ज्यांना शासनाने जमीन दिली आहे, तर त्या लिहून देणारांनी या मिळकतीच्या खरेदी खताच्या संदर्भामध्ये परवानगी आणावी शासनाकडून.
बरोबर.
आणि ती परवानगी मिळाल्याच्या नंतर आणि तसे रजिस्टर पोस्टाने लिहून देणाऱ्यांनी लिहून घेणाऱ्यांना कळवल्यानंतर 1 महिन्याच्या आत, 15 दिवसाच्या आत व्यवहार पूर्ण करायचा आहे.
बरोबर.
आता मुद्दा इथं असा येतो की इथं लिमिटेशनचा प्रश्नच येत नाही, कारण परवानगी काढायची आहे लिहून देणाऱ्यांनी, परवानगी मिळालेली आहे हे कळवायचं आहे लिहून देणाऱ्यांनी, आणि जेव्हा तो लिहून देणार कळवेल त्याच्यानंतर ती मुदत सुरू होणार आहे. कळवल्यानंतर जर का त्या दस्तामध्ये लिहिलेली मुदत काय महिन्याची 15 दिवसाची असेल आणि त्याच्यामध्ये जर तो व्यवहार पूर्ण नाही झाला तर मात्र हा लिहून घेणार जो आहे तो तयार नव्हता असं म्हणता येईल. आता मुद्दा याच्यामध्ये गावडे साहेब एक महत्वाचा असा आहे की अशा प्रकारे नवीन शर्तीच्या जमिनीच्या संदर्भामध्ये साठेखत करून दिलं जातं बिनकब्जाचं, संपूर्ण रक्कम दिली जाते, त्याच्यासोबत एक रजिस्टर मुखत्यारपत्र केलं जातं, कुलमुखत्यारपत्र, ज्याला स्टॅम्प ड्युटी दिली जाते त्या व्हॅल्युएशनवर.
बरोबर.
रजिस्टर कब्जे साठे खताला कब्जे साठे खताच्या मिळकतीच्या व्हॅल्युएशन प्रमाणे स्टॅम्प ड्युटी दिली जाते, म्हणजे 2 वेळा स्टॅम्प ड्युटी सुद्धा दिली जाते. आणि त्यामध्ये असं लिहिलं जातं की तुम्ही परवानगी आणा आणि तुमची तुम्ही खरेदी घ्या. बऱ्याच वेळा जेव्हा हे मुखत्यारपत्र नसतं आणि फक्त रजिस्टर साठेखत होतं वर्ग 2च्या जमिनी बाबतीमध्ये, आणि जर त्या समोरच्या व्यक्तीनं, कारण परवानगी काढण्यासाठी सह्या मालकाच्या लागणार, संमती मालकाची लागणार, ॲफिडेव्हिट जे काय प्रतिज्ञापत्र म्हणतो ते सगळं मालकाचं लागणार. आणि जर मालकाने काही रक्कम घेतली, रजिस्टर साठेखत करून दिलं आणि जर खरेदी खतच करून दिलं नाही, बरेच दिवस झाले त्यांनी काही परवानगी मिळण्यासाठी काही इनिशिएटिव्हच घेतलं नाही, काही पाऊलच उचललं नाही, तरी सुद्धा आपल्याला वर्ग 2च्या जमिनीच्या बाबतीमध्ये सुद्धा स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा दाखल करता येतो करारपूर्तीचा. आणि याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक न्यायनिर्णय सुद्धा आहे.
उच्च न्यायालयाने. बरं.
तो न्यायनिर्णय असा आहे की ज्याच्यामध्ये माननीय कोर्टाने ऑर्डर अशी केलेली होती की प्रतिवादीने म्हणजे मालकाने जो भोगवटदार वर्ग 2ची जमीन होती, तर त्या मालकाने वादीला, म्हणजे ज्याने ते साठेखत घेतलेलं आहे, त्याला अमुक दिवसामध्ये परवानगी आणून खरेदी खत करून द्यावं.
हं. हां. हां, हां.
दुसरा त्याच्यामध्ये आदेश होता की जर या मुदतीमध्ये जर लिहून देणाऱ्यांनी जर परवानगी काढून नाही आणून दिली तर लिहून घेणाऱ्यांना परवानगी काढण्याचे अधिकार देण्यात येत आहे.
हं.
म्हणजे लिहून घेणाऱ्यांनी त्यांच्या सहीने परवानगी काढायची आणि लिहून घेणाऱ्याने परवानगी काढून ती लिहून देणाऱ्याला कळवायचं की परवानगी आणलेली आहे, खरेदी खताला ये, आणि त्याची एक मुदत दिलेली आहे त्या न्यायनिर्णयामध्ये, महिन्याची 2 महिन्याची जी काय असेल ती.
हं. हो, हो. हां. महिना. बरं.
आणि त्या मुदतीमध्ये जर का लिहून देणार खरेदी देण्यासाठी आला नाही उर्वरित रक्कम घेऊन, तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की माननीय कोर्टामार्फत वादीने काय करायचं की ती रक्कम कोर्टात भरायची जी करारात राहिलेली आहे ती, आणि कोर्टामार्फत खरेदी घेण्याचा अधिकार आहे.
हां, हां, हां. हां.
या महत्त्वपूर्ण न्यायनिर्णयामध्ये अधिकार जे आहेत परवानगी काढण्याचे ते लिहून घेणाऱ्याला दिलेले आहेत.
हां.
ही यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण ती झाल्याशिवाय पुढची गोष्ट होत नाही.
हां, हां. ही फार महत्त्वाचा विषय आहे साहेब. महाराष्ट्रामध्ये, म्हणजे महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये असं साठेखत करून देणं, परत मूळ मालक न येणं, या प्रकारामध्ये लोकांची फसवणूक आणि हा महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो.
याच्याबद्दल एक या या मान्य
तुम्ही समजून घ्यायला पाहिजे की बाबा लिहून घेणाऱ्याला देखील परवानगी काढता येते आहे किंवा
आणि याचा जो व्हिडिओ आहे, आपण या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाचा एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी जे आहे, नवीन शर्तीचं खरेदी खत कसं करून घ्यायचं या टायटलचा व्हिडिओ आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी आहे, खूप दिवसापूर्वी आपण टाकलेला आहे.
हो, हो. बरं. बरं.
याचा फायदा या सर्व लोकांना होईल की ज्यांनी साठेखत करून घेतलंय पण समोरचा व्यक्ती हा खरेदीला येत नाही.
हं, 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 हं. हो, हो.
तर जो आपला विषय आहे की साठेखत करून घेतलं आणि रजिस्टर कुलमुखत्यारपत्र करून घेतलं, तर बऱ्याच वेळा काय होतं की साठेखत करून घेतलं जातं बिनकब्जाचं.
हां. बरं. बरं. हां.
बिनकब्जाचं का करून घेतलं जातं, तर रजिस्टर कब्जे साठेखत करून घेतलं तर परवानगी मिळायला अडचण येते, शासन परवानगी देत नाही, तुम्ही आधीच कब्जा कसा ट्रान्सफर केला म्हणून.
बरोबर. हां. कसा घेतला म्हणून. बरोबर.
म्हणून काय केलं जातं की बिनकब्जाचं साठेखत केलं जातं.
बिनकब्जा. हां.